श्री गुरुचरित्र अध्याय 49वा. श्री गणेशाय नमः. नामधारक शिष्य सगुण सिद्धमुनी ते नमन करून विनवितसे कर जोडून भक्तिभावे करोनिया. त्रयमूर्तीचा अवतार झाला वेशधारी नर राहिला प्रीती गाणगापूर कवन क्षेत्र म्हणून या. भूमीवर प्रख्यात तीर्थे असती असंख्यात समस्त सोडून येत काय कारणे वास केला. अश्विनवद्य चतुर्दशी दीपावळी पर्वणीसी श्री गुरुमंती शिष्यांसी स्नान करावे त्रिस्थळीचे. गया प्रयाग वाराणसी चला यात्रे कलत्र पुत्रेसी विप्रमंती श्री गुरुसी आयती करणे म्हणून या. ऐकोनी श्रीगुरु हसती ग्रामाजवळी तीर्थे असती करणे न लागे तुम्हा येती चला दाविन तुम्हासी. ऐसे म्हणून भक्तांसी गेले अमरजा संगमासी स्नान केले महाहर्षी शिष्यांसहित श्री गुरुमूर्ती. श्री गुरुमंती शिष्यांसी महिमा अपार या संगमासी प्रयाग समान पर्येशी षटकुळामध्ये स्नान करणे विशेष भीमा नदी उत्तर वाहे अमरजा संगम मनोहर आहे. गंगा यमुना निर्धार हे तीर्थ बरवे परियसा आणिके अष्टतीर्थे असती त्यांची महिमा असे ख्याती सांगेन एका एक चित्ती. श्री गुरुमंती शिष्यांसी ऐकोनी श्री गुरुचे वचन विनविताती भक्तजन. अमरजा ग्राम कवन कवना पासव उत्पत्ती जालंधर निशाचर समस्त जिंकली वसुंधरा पराभिवले इंद्रपुर समस्त देव पळविले. देवादत्यांशी झाले युद्ध सुरवर मारिले बहुविध इंद्रे जाऊनी प्रबोध ईश्वराप्रती सांगितला. इंद्र म्हणे एक शिवा दैत्य मारिले सकळ देवा शीघ्र प्रतिकार करावा म्हणून चरणी लागला. आम्ही मारितो दैत्यांसी रक्त पडे भूमीसी अधिक निपजती भूमीवरी स्वर्ग मृत्यू पाताळ सर्व भरले दैत्यकुळ मारिले आमुचे देव सकळ म्हणून आलो तुझपासी. ऐसे वचन ऐकोनी ईश्वर प्रज्वाळला मनी निघाला रौद्र होऊनी दैत्य निर्दाळन करावया. इंद्र विनवी ईश्वरासी स्वामी माराल दैत्यांसी जीवन आणावया देवांसी उपाय काही करावा. संतोषिनी गिरिजारमण अमृतवचन उच्चारून घटदिदला तशन संजीवनी उदक देखा. उदक घेऊन इंद्रराव त्वरित जातसे स्वभाव शिंपोनिया समस्त देव उठविले तये वेळी. उरले अमृत घटी होते घेऊन जाता अमरनाथे पडिले भूमी अवचिते प्रवाह झाला क्षितीवरी. संजीवनी नामे नदी उद्भवली भूमी प्रसिद्धी अमरजा नाम याची विधी प्रख्यात झाली अवधारा. अमृत नदी नाम येसी संगम झाला भीमरथेसी तीर्थ झाले प्रयाग सरसी त्रिवेणीचा संगम. ऐसा संगम महिमा देखा पुढे तीर्थ असे अतिविषेका दिसे अश्वस्थ सन्मुखा मनोरथ तीर्थ असे. त्या तीर्थी स्नान केलिया मनोरथ पाविजे काम्या कल्पवृक्षस्थान अनुपम्या कल्पिले फळ पाविजे. कल्पवृक्षाते पूजोनी जावे मग शंकर भुवनी संगमेश्वर असे त्रिनयनी पूजा करावी मनोभावे. नंदिकेश्वरा नमोनी नमन करावे चंडीस्थानी पुन्हा नंदी सव्य करोनी जावे मग सोमसूत्रासी सेवेची परतोनी ऋषभासी नमोनी जावे चंडीपाशी पुढे जावे सोमसूत्रासी येणे विध प्रदक्षिणा. ऐसी प्रदक्षिणा देखा तीन वेळा करून एका ऋषभस्थानासी येऊनी निका अवलोकावे श्री शिवासी.
वामहस्ती रुशन धरुनी तर्जनी अंगुष्ठ शिंगी ठेवूनी पूजा पहावी दोन नयनी इंद्रा समान होय नर. पुढे तीर्थ वाराणसी अर्धकोश असे परियेसी ग्राम असे नागेशी तेथोनी उद्भव असे जाना. त्याचे असे आख्यान कथा नव्हे प्रत्यक्ष जाण. होता एक ब्राह्मण भारद्वाज गोत्राचा विरक्त असे ईश्वर भक्त सर्वसंग त्याग करीत आपण असे अनुष्ठानित सदा ध्याय श्री शिवासी. प्रसन्न झाला चंद्रमौळी सदा दिसे दृष्टीजवळी विप्र आल्हादे सर्व काळी देह विसरोनी हिंडतसे. लोक म्हणती पिसा त्यासी निंदा करीती बहु असी. बंधू असती तयासी नामे त्यांचे अवधारा. एकाचे नाम असे ईश्वर दुसरा नामे पांडुरंगेश्वर. बंधू ते केला वेर आपण निघाले काशीसी. ब्रह्मज्ञानी द्विजनिका पिसा म्हणती मूर्ख लोक बंधूसी म्हणे द्विज एका नका जाऊ काशीसी. विश्वेश्वर असे मज जवळी दाखवीन तुम्हा ते तात्काळी. आश्चर्य करती लोक सकळी दाखवी म्हणती बंधुजन. इतुकी अवसरी विप्रगंगा स्नान करी ध्यानस्थ होता साक्षात्कारी ईश्वर आला त्याजवळी. विनवितसे शिवासी आम्हा पाहिजे नित्य काशी दर्शन व्हावे विश्वेश्वरासी म्हणून चरणी लागला. ईश्वर भोळा चक्रवर्ती प्रसन्न झाला अतिप्रीती दिसे काशी क्षेत्र निश्चिती मणिकर्णिका कुंड झाले. संगम झाला नदी भीमा तीर्थकाशी अतिउत्तमा आचार करती मनोधर्मा बंधुज्ञानी म्हणती मग. श्री गुरु म्हणती भक्तजनांसी काशी तीर्थ प्रकटलेसी संशय न धरावा तुम्ही मानसी वाराणसी प्रत्यक्ष ही. ऐकोनी समस्त द्विजवर करती स्नान दानाचार तेथोनी पुढे येती गुरुवर सिद्ध सांगे नामधारका. आपुले भगिनी रत्नबाईसी दोष असे बहुवसी बोलावूनी त्या समयासी पुसताती श्री गुरुमुनी. एक पूर्व दोष भगिनी तू आलीस आमुचे दर्शनी पाप तुझे असे गहनी आठवण करी मनात. ऐकोनी श्री गुरुचे बोला पाया पडे वेळोवेळा अज्ञान आपण मूढ केवळा इतुके ज्ञान कैचे मज. श्री गुरु म्हणती तियेसी आपुले पाप मज पुससी वदिले पाच मांजरांशी नेनासी खून धरी आपुली. पाच मांजरांचा घात लागले अनेक दोष बहुत ऐसे एकोनी पाहे त्वरित श्वेतकुष्ठ झाले तिसी. श्री गुरु पुसती तियेसी तुझ असती पापराशी पुढीले जन्मी भोगीसी तरी कुष्ठ जाईल आताची. रत्नाबाई विनवी swami यासी उबगले बहु जन्मासी याचिकाचे दर्शनासी आले मी मुक्त होईन म्हणून. इतुके ऐकोनी श्री गुरुमूर्ती रत्नाबाईस निरोप देती पाप विनाशी जाय त्वरित स्नान मात्रे जाईल कुष्ठ नित्य करीवो येथे स्नान सप्तजन्मीचे पाप भग्न संदेह न धरीवो अनुमान म्हणून सांगती श्री गुरु. सिद्ध म्हणे नामधारकासी आम्ही देखील दृष्टीसी स्नान करिता त्रिरात्रीसी कुष्ठ तिचे परिहारिले. पुढे कोटी तीर्थ देखा श्री गुरु दाविती सकळिका. स्नान मात्रे होय निका याचे आख्यान बहु असे. सोमसूर्यग्रहणेसी अथवा संक्रांती पर्वणीसी अमावस्या पौर्णिमा प्रतिप्रदेसी स्नान येथे ते करावे. पुढे तीर्थ रुद्रपाद कथा असे अतिविनोद गया तीर्थ समप्रद तीर्थ असे अवधारा. पुढे असे चक्रतीर्थ अतिविशेष पवित्र केशवदेव सन्निध तत्र पुण्यराशी स्थान असे. तयास तीर्थी स्नान करता पतित होती ज्ञानवंता अस्थि होती चक्रांकिता द्वारावती समान देखा.
ग्राम पूर्व भागेसी कल्लेश्वर देव परियेसी जैसे गोकर्ण महाबळेसी समान क्षेत्र परियेसा. अखंड श्रावण मासी अभिषेक करावा देवासी. दीपाराधना कार्तिक मासी अनंत पुण्य उधारा. म्हणती समस्त भक्तजन नेनो तीर्थांचे महिमान swami निरोपले कृपेने पुनीत केले आम्हासी. अष्टतीर्थे निरोपण श्रीगुरु आले मठस्थान समाराधना करती भक्तजन महानंद प्रवर्तला. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरौ श्री नृसिंह सरस्वतोपाख्याने सिद्धनामधारक संवादे अमरजा संगमे गंधर्वपुर तीर्थमहिमा निरूपण नाम 49तमोऽध्यायः. श्री गुरुदेव दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.